Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील कुऱ्हा येथील सरकारी दवाखान्याची इमारत गेल्या अनेक वर्षांपासून दुरावस्थेत असून रुग्णांचा जीव धोक्यात आलेला आहे. पावसाळ्याच्या दिवसात तर या दवाखान्यात पाण्याची गळती होती, छताचे काही भाग कोसळत आहेत, अशा भीतीदायक परिस्थिती आहे आणि दवाखान्यातील कर्मचाऱ्यांनी या गंभीर समस्येबाबत वारंवार तक्रारी करूनही संबंधित विभागाने याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं आहे. जीर्ण झालेल्या इमारतींमुळे रुग्णांसह कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. पावसाळ्यात पाण्याची गळती होऊन छत कोसळण्याच्या घटना घडत असल्याने कोणतीही मोठी हानी होण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिकांनी आरोग्य विभागाने तातडीने याकडे लक्ष देऊन दवाखान्याची दुरुस्ती करावी किंवा पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी केली आहे. तसेच या भागाचे आमदार आणि खासदार या गंभीर समस्येकडे लक्ष देतील का, असा प्रश्नसुद्धा नागरिक विचारत आहेत. या दवाखान्याच्या दुरावस्थेमुळे परिसरातील रुग्णांना उपचारासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. आरोग्य विभागाने त्वरित यावर उपाययोजना न केल्यास भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.